अध्याय छत्तीसावा. त्यावेळी गाणगापुरामध्ये वेगवेगळे विप्र राहायचे आणि भोजनासाठी विप्रांना श्राद्धाच्या दिवशी आमंत्रित करायचे. पण झालं असं की एक ब्राह्मण गरीब, स्वभावाने गरीब आणि अतिशय सुशील होता. तो कधीच कोणाच्या घरी परान्न खाण्यासाठी जात नसे. परंतु त्याची पत्नी नेहमी मनामध्ये आशा करायची की बाकीचे ब्राह्मण दाम्पत्य इतर ठिकाणी श्राद्ध दिवशी भोजन करण्यासाठी जातात, पण माझा पती मला कधीच घेऊन जात नाही. त्यामुळे मी बाकीच्या ब्राह्मण स्त्रियांच्या तोंडून जेव्हा मिष्टान्न त्याबद्दल ऐकते, पक्वानांबद्दल ऐकते, तेव्हा माझं मन खिन्न होते. मलाही आशा आहे श्राद्ध दिवशी आम्हालाही दाम्पत्याला कोणीतरी बोलवावे, आम्हालाही भरपूर द्रव्य मिळावं, संपत्ती मिळावी, वस्त्रे मिळावी, मिष्टान्न पक्वान्नाचा आस्वाद घेता यावा. तशीच इच्छा ती पतीजवळ व्यक्त करते. परंतु तिचे पती तिला सांगतात की तुला जायचं तर तू जा, परंतु मी येऊ शकत नाही, माझी इच्छा नाही आणि मला आवडत नाही. त्यानंतर ती एकटी त्या ठिकाणी गावामध्ये जिथं महालय श्राद्ध होतं तिथं जाते. परंतु ते विप्र तिला सांगतात, आम्ही फक्त दाम्पत्य जेवण देतो, तुला एकटीला आम्ही जेवणाला ठेवू शकत नाही. ती नाराज मनाने श्रीगुरूंकडे जाते, श्रीगुरूंचं दर्शन घेते आणि सांगते की श्रीगुरु, मला मिष्टान्न पक्वान्न जेवणाची खूप इच्छा आहे, माझ्या मनामध्ये नेहमी ही गोष्ट असते, परंतु पतीमुळे मी जाऊ शकत नाही. कृपया आपण माझ्या पतीला आज्ञा द्यावी, जेणेकरून गुरु आज्ञा तो मानेल आणि आम्ही दोघे मिष्टान्न जेवणासाठी जाऊ श्रा महालय श्राद्धाच्या तिथं. गुरु त्याला भक्तिपूर्वक बोलावून घेतात, समजावून सांगतात, स्त्रीच्या अंतःकरण नेहमी दूषित असू नये. तुझी स्त्री नेहमीच विचार करते मला पक्वान्न खायचं, मला जेवायला जायचे, परंतु तुझ्यामुळे ती जाऊ शकत नाही. त्यामुळे तू तिचं म्हणणं ऐक आणि तिची इच्छा पूर्ण कर. तिची इच्छा पूर्ण केल्यानंतर तिच्या मनामध्ये नेहमी आकस राहणार नाही. गुरु आज्ञा शिरसावंद मानतो विप्र, कारण जो गुरु आज्ञा मानत नाही तो नरकात जातो. त्यामुळे गुरुची आज्ञा मानून तो ब्राह्मण त्या आपल्या पत्नीला घेऊन महालय श्राद्धाच्या तिथं जेवणासाठी जातो. पण घडतं एक विचित्रच प्रकार तिथं. तिथं गेल्यानंतर त्या ब्राह्मण स्त्रीला असे दिसते की तिच्या जेवणाबरोबर तिच्यासोबत श्वान आणि डुक्कर दोघेही जेवताना दिसत आहे आणि मी अभक्ष अन्न खाते असं तिला वाटतं. ते ती पतीला सांगते, पतीलाही वाईट वाटतं. पती सांगतो, तुझ्यामुळे मला हे दोष घडले, हे खराब अन्न आपल्या खाण्यामध्ये गेलं. नशिबाला दोष देऊ लागतात दोघं, खूप वाईट वाटतं. परान्नाचे दोष त्यांना कळायला लागतात आणि ते येऊन श्रीगुरूंना सांगतात, घडलेला प्रकार ओके झालेला नाहीये, खरंच चुकीचा झालाय. आम्ही श्वाना मिश्रित अन्न खाऊन आलो, आमचे सर्व पुण्य वाया गेले आणि इथून पुढे कुठेच जेवणाला जाण्याची आमची इच्छा राहिलेली नाहीये. तर इथून पुढे कृपया आम्हाला या दोषाबद्दल माफ करावे आणि आम्हाला परान्न जेव जेवलो म्हणून जो दोष लाग लागला होता तो दोषही आपल्या दर्शनाने काढून टाकावा. आणि इथून पुढे त्यांना परान्नाचे काय दोष असतात हे पुढील अध्यायामध्ये सविस्तर श्री गुरु सांगतात.
अध्याय सदोतीसावा. छत्तीसाव्या अध्यायामध्ये आपण परान्नाचे दोष पाहिले. या अध्यायामध्ये ब्राह्मणाचे आचार्य धर्म श्री गुरूंनी सांगितलेले आहे. पराशर ऋषींनी सांगितलेल्या दाखल्यानुसार ब्राह्मणांचे आचार धर्म इथे श्री गुरूंनी वर्णन केले की ब्राह्मणाने त्रिकाल संध्या, स्नानसंध्या करणे आवश्यक आहे किंवा ब्राह्मणाने कशा प्रकारे पूजा केली पाहिजे, होम हवन कसा केला पाहिजे, पूजेसाठी कुठलं साहित्य वापरलं पाहिजे, होमासाठी काय वापरलं पाहिजे, तसेच मौनाचे काही गोष्टी इथे सांगितलेल्या आहे. मौन कधी धरले पाहिजे, कोणी धरले पाहिजे, किती धरले पाहिजे. तर मौन धरताना ज्येष्ठ बंधू किंवा पिता असेल तर त्या व्यक्तीने मौन धरण्याची गरज नाही. मौन कधी धरावे? स्नानसमयी, होम हवन करताना, जेवताना मौन धरणं आवश्यक आहे. तसेच भोजन करताना कसे करावे? इष्ट सोयरे नातलगांच्या सोबत एका ताटात जेवू नये. जेवताना किती घास घ्यावे? संन्यासी, यती, योगेश्वर जे असेल त्यांनी आठ घ्या घास घ्यावे. ब्रह्मचार्याला त्याचं बंधन नाही, किती घास घेऊ शकता किंवा आपल्या तोंडात मावेल तितकाच घास घ्यावा. जेवताना चांगल्या प्रकारचं अन्न खावे, सात्विक अन्न खावे. त्याचबरोबर मौन आणि ब्राह्मणाच्या आचारधर्माबद्दल सांगितल्यानंतर देवाला नमस्कार करण्याचे विधान किंवा पद्धती योग्य कसे आहे, तर देवाला कधीही समोरून नमस्कार करू नये, गाभाऱ्यात जाऊन नमस्कार करू नये. कुठल्याही मूर्तीला नमस्कार करताना शक्यतो मूर्ती आपल्या उजव्या बाजूला येईल अशा प्रकारे आपण नमस्कार करायचा असतो. तसेच नमस्कार करताना मनोभावे करायचा असतो. आपल्या श्रीगुरूंनी जर आपल्याला सांगितलं तर पाषाणाच्या मूर्तीला जरी आपण श्रद्धा ठेवून नमस्कार केला तर त्यामध्येही देवत्व येत असतं. असेच नमस्कार कोणाला करू नये? सुतक अवस्थेमध्ये असलेल्या आपल्यापेक्षा लहान व्यक्तीच्या व्यक् लहान वयाच्या व्यक्तीला नमस्कार करू नये. अशी वेगवेगळ्या प्रकारची विधानं या सदोतीसाव्या अध्यायामध्ये सविस्तर श्री गुरूंनी सांगितलेले आहे. अध्याय अडोतीसावा. आपल्या सर्वांना ज्ञातच आहे की श्री गुरूंचं शिष्यांवर प्रचंड प्रेम होतं. त्यापैकीच एक भास्कर नावाचा शिष्य. पण श्री गुरूंची एक पद्धत होती, जे जे कोणी त्यांना समाराधना आणत होते तर ते गुरु श्री गुरु स्वतःसाठी न वापरता आपल्यासोबत असणारे शिष्यगण इतर ब्राह्मणांना जेवण्यासाठी वापरत असत. असेच भास्कर नावाचा ब्राह्मण जेव्हा श्री गुरूंच्या दर्शनासाठी येतो, त्याच्या मनात इच्छा असते की मी माझ्या परीने गु श्री गुरूंना दर्शन घेऊन समाराधना द्यावी. आणि तो तीन प्रकारची समाराधना आणतो, धान्य, कणिक आणि इतर वस्तू. परंतु श्री गुरूंचं दर्शन घेतल्यानंतर दोन तीन दिवस इतर इतर ब्राह्मणांनी आणलेल्या समाराधनेमध्ये शिजलेले अन्न जेवत असे आणि स्वतः आणलेली समाराधना उशाला घेऊन झोपत असे. इतर ब्राह्मण ते पाहून त्याची खिल्ली उडू लागले. हा फक्त दुसऱ्यांच्या समाराधनेमध्ये जेवण उरकतोय, स्वतःची समाराधना कधी काढणार आणि आणलेली एवढीशी समाराधना बाकीच्या ब्राह्मणांना भोजनासाठी काय पूर्ण? ही गोष्ट त्याच्या कानी येते. तो श्रीगुरूंना आपली इच्छा व्यक्त करून दाखवतो की मला तुम्हाला जेवण घालायचे, इतरही ब्राह्मणांना घालायचे आणि हे लोक माझी चेष्टा करतात. श्रीगुरु त्याची भावना समजतात आणि ते म्हणतात, ठीक आहे, आज तुझ्या समाराधनेमध्ये जेवण करायचं. आणि ते श्री गुरु त्याला सांगतात की बाकीच्या ब्राह्मणांनी स्नान करून येऊपर्यंत तू स्नान करू नये आणि तुझे आणलेले अन्न समाराधना शिजवायला सुरुवात कर. त्यावेळेस त्याला सांगतात की समाराधना शिजून झाल्यानंतर इतर ब्राह्मणांना जेवणासाठी बोलव. ब्राह्मणांना तो बोलवायला जा जातो त्यावेळेस ते सांगतात की आम्ही संध्याकाळी जेवायला येऊ, आता तू आणलेल्या समाराधनेमध्ये जेवण करून घे. परंतु श्री गुरु परत सांगतात की तू त्यांना निरोप दे, श्री गुरूंना तुमच्या सर्वांसोबतच जेवण करायचं, त्याच पंक्तीला जेवायचे. असे म्हणून ब्राह्मण इतर ब्राह्मणांना बोलावून आणतो आणि भास्कर नावाचा जो ब्राह्मण असतो तो शिजवलेले अन्न एका भांड्यात काढतो. त्यावेळेस श्री गुरु त्याला सांगतात, एक वस्त्र देतात आणि तू शिजवलेलं अन्न झाकून ठेव आणि त्यांच्या कमंडलूमधले उदक अभिमंत्रित करून त्या अन्नावर शिंपडतात आणि त्याला सांगतात, झाकलेले वस्त्र ज्या दिशेने आहे तिकडून एकाच साईडने अन्न काढ, दुसऱ्या साईडने अन्न काढू नको आणि इतर ब्राह्मणांना पंक्तीमध्ये जेवणासाठी वाढायला सुरुवात कर. त्याप्रमाणे तो करतो. जवळपास तीन चार हजार लोक जेवतात तरीही ते अन्न संपत नाही. आणि मग नंतर जे ब्राह्मण त्याची खिल्ली उडवत होते, एवढीशी समाराधना घेऊन आला, हा काय जेव घालणार श्रीगुरूंना, किंवा याच्या आणलेल्या समाराधनेमध्ये श्रीगुरु काय जेवणार, तर जेवून अन्न शिल्लक राहते. मग श्रीगुरु त्याला सांगतात, स्वतःही भक्षण करतात अन्न, त्यालाही जेवायला लावतात आणि उरलेले अन्न जलचरांना, बाकीच्या पाण्यामधील जलचरांना दे जेवायला, त्यांनाही तृप्त कर असे म्हणतात. श्री गुरूंची महिमा अपार आहे. त्यांनी हात लावला ती गोष्ट नक्कीच अशक्य ही गोष्ट शक्य होते. अन्नाच्या बाबतीतही तसंच घडलं. हे सविस्तर वर्णन अडतीसाव्या अध्यायामध्ये आलंय. फक्त आपली इच्छा आणि गुरूंवरली श्रद्धा हे महत्वाचे असते.